दीपकात आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर गणेश मोहिते सर, सन्माननीय उपप्राचार्य उंदरे सर, सन्माननीय आदरणीय कोकाटे सर, मंचावर उपस्थित असलेले सर्व गुरुजन वर्ग आणि त्यांच्याशिवाय माजी विद्यार्थी म्हणून ज्यांनी इथं आता मनोगत व्यक्त केलं आणि भ्रष्टाचार निर्मूलनासाठी उभी हयात जे खर्ची घालत आहे ते ॲडव्होकेट अजितजी देशमुख साहेब, माननीय कासट साहेब, सामाजिक चळवळीमध्ये बीड जिल्ह्यात ज्यांचं नाव अतिशय आदराने घेतलं जातं ते माननीय बीबी जाधव सर, परजणे सर, मंचावरील सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले सर्व माझे गुरुवर्य, सर्व माजी विद्यार्थी आणि आता शिक्षण घेत असणारे सर्व विद्यार्थी, सर्वांना कडक आणि ठळक जय जिजाऊ, जय शिवराय. आज मला खूप आनंद होत आहे. काल मी दुपारी झोपलेलो होतो, म्हणजे दुपारी मी झोपत नसतो, पण काल सकाळी कार्यक्रम असल्यामुळे दुपारी झोपलेलो होतो आणि झोपेत फोन आला आणि मी आपला असं अंदाजे रिसीव्ह केला असं बटन आणि बलभीम कॉलेजमधून परदेशी सर बोलतोय म्हटलं की जरा खडकन जागा झालो आणि ते म्हटले उद्या 29 तारखेला कार्यक्रम आहे म्हटले आणि यायचंय. बलभीम कॉलेज म्हटलं की मी झोपेतच हो म्हटलो. बऱ्याच वेळा झोपेत फोन आल्यानंतर ते झोपेतून उठल्यानंतर विसरून जातं, पण असा माझा पहिला फोन आहे की मला झोपेत फोन आला पण मी विसरलो नाही, कारण तो आईचा फोन होता. या महाविद्यालयाने मला काय दिलं, मी थोडंसं आज मला सगळ्या जणांनी माफ करा, थोडं जास्त बोलणार आहे.
कारण थोडं मला पाठीमागे गेल्याशिवाय पुढे येता येणार नाही. येताना मी ह्या कॉलेजमध्ये काय काय घेऊन आलो आणि जाताना काय काय घेऊन गेलो, त्यामुळे ह्याचा थोडासा मला विचार करणं गरजेचं वाटतं. 2011ची गोष्ट आहे. माझे आई वडील पश्चिम महाराष्ट्रातल्या एका इंदापूरच्या कारखान्यावर ऊसतोडणीला जायचे. तसा मी चुकून शाळेत आलेला प्राणी आहे. म्हणजे लहानपणी आई वडील सोबत घेऊन जायचे ऊस तोडायला. पण एका दिवाळीला माझा भाऊ आला आणि तो म्हणाला त्याला गावाकडे घेऊन जाऊ, शाळेत शिकल. भाऊ गावाकडे घेऊन आला म्हणून पहिलीच्या वर्गात प्रवेश केला आणि तो प्रसंग चुकला असता तर मी शिक्षणाच्या प्रवाहात कदापि आलो नसतो. आज कुठंतरी उचल घेऊन कुठल्या तरी कारखान्यावरती मस्त ऊसतोडणी केली असती. पण त्यामुळे शिक्षणाच्या प्रवाहात आलो. 12वी पर्यंत निरगुडीला शिकलो आणि त्यानंतर मी कोल्हापूरला 12वी नंतर माझा डीएडला नंबर लागला. मी बऱ्यापैकी हुशार विद्यार्थी होतो आणि मी 10वी 12वीला कॉपी केलेला विद्यार्थी नाही. तुम्ही म्हणाल मग बाकीचे सगळेच करतात का? मला ते काही सांगायचं नाही, पण माझ्या काळात 10वी 12वीच्या परीक्षा कशा होत होत्या हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. मात्र मी कॉपी केलेला विद्यार्थी नाही आणि 10वीला मराठीला मला 84 गुण मिळाले होते 100 पैकी आणि एकही मला म्हणजे काहींनी कॉपी आणून देण्याचा प्रयत्न केला होता, मी अशी फेकून दिली होती रागाने, पण मी आयुष्यात कॉपी केली नाही. त्यानंतर डीएडला 2010ला एका मार्काने माझं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक होण्यापासून ऍडमिशन झालं नाही, मला शिक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळाली नाही. डीएड संपलं, इकडे घरची परिस्थिती फार बदललेली नव्हती. कुठून तरी पैसे इकडचे तिकडचे करून मनी ऑर्डरने मला कोल्हापूरला पाठवायचे. माझं डीएड झालं, पण आता हातात नोकरी नाही, घरी काही काम नाही आणि आता ऊस तोडायला गेल्याशिवाय पर्याय नाही, असा एकमेव मार्ग माझ्या समोर होता. आणि त्यावेळी असं वाटलं की आता, कारण डीएड झाल्यानंतर नोकरी 2010ला ज्यांची हुकली ती हुकलीच, ते अजूनही सैरभर आहेत, अजूनही ताळ्यावर आलेले नाही. अगदी माझी परिस्थिती तशी झाली होती. पण मला एक मित्र भेटला आणि त्याने सांगितलं, लातूरचा होता सचिन जगताप नावाचा, तो म्हटला तुला थोडंफार बोलता येतंय, पण तू जर बीडच्या बलभीम महाविद्यालयात प्रवेश घेतलास तर तू आणखी चांगलं बोलायला शिकशील. बलभीम महाविद्यालय हा महाराष्ट्रातला वक्तृत्व स्पर्धेचा ब्रँड आहे. आणि मी सचिनची भाषणं ऐकली होती म्हणून माझा विश्वास त्याच्यावर पटकन बसला. मी लगेच ते कोल्हापूरला गेलो, TC काढून आणला आणि इथं कॉलेज गाठलं. इथं आल्यानंतर माझी अशी अवस्था होती, पायात स्लीपर चप्पल होती. म्हणजे मी माझ्या परिस्थितीचं भांडवल सांगत नाही आणि आता मला सांगण्याची आवश्यकता नाही.
परंतु स्लीपर चप्पल होती, तुटलेली होती. पायातले कपडे त्यावेळी मी सर पांढरा शर्ट वापरायचो आणि जो दुकानामध्ये सगळ्यात कमी किमतीचा 20-25 रुपये मीटरचा, तुम्हाला कोणाला माहीत असेल किंवा नसेल, एक पांढऱ्या रंगाचा कपडा मिळतो आणि तो सगळ्यात असा हलका असतो. असा जर ती आता टोपी मिळते बघा, ती सगळ्यात हलकी, लग्नात आहेर म्हणून लोक एकमेकांना देतात, ती असे असं केलं की ते फाटतो, तो कपडा मी वापरत होतो. तशा प्रकारचे कपडे आणि तशी परिस्थिती. परंतु इथं रूम करून राहण्या इतके पैसे माझ्याकडे नव्हते. इथे मला आल्यानंतर पहिले शिक्षक भेटले शैलेश अकुलवार सर. त्यांना मी सगळी परिस्थिती सांगितली, पाठीमागचं सगळी माझी शैक्षणिक कागदपत्र दाखवली. ते म्हटले काही काळजी करू नको, महाविद्यालय तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील. सरांनी एवढं बळ दिलं. मी म्हटलं सर एक महिना सुद्धा मी आता इथं राहू शकत नाही, पूर्ण खचून गेलेलो आहे, मला नोकरी मिळालेली नाही आणि आता पुढे शिकायचं म्हणजे खर्चीला सुद्धा बीडला यायला पैसे नाहीत. सर म्हटले काही काळजी नको, काहीतरी होईल, आपण मार्ग काढू. आणि मी शाळेत आलो, BA ला ऍडमिशन घेतलं. मराठी विषय होता, लोकप्रशासन आणि वृत्तपत्र विद्या आणि जनसंवाद पत्रकारिता असे 3 विषय माझे होते. त्या दरम्यानच्या काळात अकोलवार सरांसोबत राठोड मॅडम तिथे ऍडमिशनच्या तिथे असायच्या. हे 2 सर आणि मनियार सर हे सारखं तिथे आल्यानंतर ते दिसायचे आणि ते सांगायचे काही अडचण नाही. मी ऍडमिशन घेतलं आणि घेतल्यानंतर मग काय करायचं, सगळीकडे फिरून बघितलं, परंतु 500 पेक्षा कमी भाड्याची रूम कुठेच मिळत नव्हती. शेवटी असं ठरलं सरांचं आणि आमचं कुठेतरी काम करायचं. पण काम कुठे करायचं, तर मला लिहिता चांगलं येत होतं. दैनिक सुराज्य नावाचं वृत्तपत्र होतं आणि त्यात संपादकीय विभागात मी दररोज 4 तास काम करायचं आणि 4 तासाचं मला महिन्याचं 1000 रुपये मानधन देईल असं त्यांनी सांगितलं. मी 2 महिने काम केलं, पण तिथे मला पगार मिळायचा 1000 रुपये आणि खर्च व्हायचा 3000 रुपये, ते काय मला परवडत नव्हतं. मग मी मराठी विभाग गाठला आणि म्हटलं आता वक्तृत्व स्पर्धेची काही पत्र आहेत का, कुठे मला जाता येईल का सांगा. आणि त्यावेळी प्राचार्य होते डॉक्टर DR Mane sir, खूप हुशार होते आणि ते बघितले की ओळखायचे हा माणूस काय असू शकतो, काय आहे. मला वक्तृत्व स्पर्धेला पहिली स्पर्धा, मी त्या अगोदर स्पर्धा केलेली नाही, काही नाही, पहिलीच गडहिंग्लज गाळी कॉलेज गडहिंग्लज कोल्हापूर जिल्ह्यात स्पर्धेला जायचंय. जायला जवळपास 700-800 रुपये तिकीट, 1,500-2,000 रुपये जायचा याचा खर्च. आणि मी पहिली स्पर्धा कोल्हापूरच्या स्पर्धेला जायचंय म्हणतोय. आणि प्राचार्य सरांकडे ज्यावेळी पत्र मागायला गेलो त्यावेळी सर म्हटले नाही, कारण विद्यार्थी नवीन आहे, त्याची तयारी आहे की नाही आणि त्याला पत्र काही देता येणार नाही, त्याला थोडी चांगली तयारी करू द्या, कारण पहिल्यांदाच गेला जर अपयश आलं तर तो खचून जाईल, त्यामुळे एवढ्या मोठ्या राज्यस्तरीय स्पर्धेत त्याला पहिल्यांदा पाठवू नका. पण मी हट्ट धरला आणि सरांच्या केबिनमध्ये गेलो आणि सरांना म्हटलं मला स्पर्धेला जायचंय. सर म्हटले स्पर्धेला जायला तुला पत्र मिळेल, पण तुला आता माझ्यासमोर भाषण करून दाखवावं लागेल. त्यावेळी प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं निधन झालं आणि विषय होता स्पर्धेचा वैखरीच्या वाटेवरचा आनंदयात्री प्राचार्य शिवाजीराव भोसले.
आणि तो विषय मी 10 मिनिटांचं भाषण सरांच्या समोर म्हणून दाखवलं आणि सर एवढे म्हटले, तुला बक्षीस मिळेल नाही मिळेल, तू आता स्पर्धेला जा. पत्र तातडीने तयार केलं, कारण उद्या स्पर्धा होती आणि आज निघायचं होतं. कोल्हापूर बीड गाडी 8 वाजता होती. सरांनी पत्र दिलं आणि मी स्पर्धेला गेलो आणि तिथे मला तयारीच्या भाषणात सर बक्षीस मिळालं नाही, पण उत्स्फूर्त स्पर्धेत मला तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. ते स्मृतिचिन्ह, ती रोख रक्कम आणि ते सगळं घेऊन सरांकडे आलो आणि एवढा आनंद झाला. सरांच्या पायावर ते सगळं ठेवलं आणि सरांनी कौतुकाची थाप पाठीवरती टाकली. आणि त्यानंतर माने सरांनी जी कौतुकाची थाप पाठीवरती टाकली, त्यानंतर एक वादविवाद स्पर्धा, त्यात मला 2100 रुपयाचं पारितोषिक मिळालं. आणि मग पुन्हा सरांशी भेट घेतली आणि पुन्हा आमचं असं ठरलं की आता सुराज्यमध्ये काम करण्याची आवश्यकता नाही, इकडे लक्ष देऊ, तिकडच्या पगारापेक्षा वक्तृत्व स्पर्धेचे पैसे जास्त येत आहेत. आणि मग मी वक्तृत्व स्पर्धेत उतरायचं सतत महाविद्यालयाच्या माध्यमातून. आणि मग त्यानंतर मला डॉक्टर गणेश मोहिते सरांचं, कारण पहिल्या वर्षी सर नव्हते आपल्या कॉलेजमध्ये इथे, दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून सरांचं मला मार्गदर्शन मिळायला लागलं. आणि मग मी जिथे जाईल तिथे पहिलं दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मला मिळायचं. आणि हे बक्षीस मला का मिळायचं, मी फार उत्तम भाषण करायचो का, तर मला कॉलेजच्या अनुषंगाने हे सांगायचं की जिथे मी कुठे स्पर्धेला जायचो, बलभीमचा विद्यार्थी आला म्हटलं की ते सगळे म्हणायचे काहीतरी पहिलं दुसरं ह्यांना भेटणार. अशी या कॉलेजची परंपरा होती, या कॉलेजच्या नावाची ही ताकद होती. आणि म्हणून कॉलेजच्या नावामुळेच पहिल्या 3 मध्ये बक्षीस अगोदरच ठरलेलं असायचं. फक्त लढाई आता पहिल्यासाठी, दुसऱ्यासाठी किंवा तिसऱ्यासाठी करायची, ह्याच्यासाठी प्रयत्न करावे लागायचे. आणि ऐनवेळी मी जेव्हा स्पर्धेला जायचो, बसमध्ये प्रवासात असताना सुद्धा मोहिते सरांना फोन करायचो. आणि सांस्कृतिक विभागाचे, त्यावेळी सांस्कृतिक विभाग डॉक्टर काळे सर इथं मला दिसत नाहीत, काळे सरांकडे होता. काळे सर असतील, मोहिते सर असतील, मला बसमध्ये चालता चालता भाषणाला मुद्दे सांगायचे. आणि खरं सांगतो तुम्हाला की मी ते 7 मिनिटाचं 10 मिनिटाचं भाषण तयार केलेलं असायचं, पण मोहिते सरांचं एकच वाक्य असं असायचं त्यामध्ये, ते सगळं ऐकून घ्यायचे, त्यांनी 1-2 वाक्य सांगायचे आणि त्याच्यावर माझं बक्षीस निश्चित व्हायचं. मी पुण्याला SP कॉलेजला स्पर्धेला गेलतो, विवेकानंद विषय होता. आणि मग कुणाला विचारायचं, मी राठोड मॅडमांना फोन केला. मॅडम म्हटलं इथं मगाशी जसं आगाव सर म्हणाले, म्हटलं सगळे असे विद्यार्थी आहेत, मी गावाकडचा इकडची भाषा तिथे चालेल का? मॅडम म्हणाल्या सगळे ग्रामीण भागातूनच पुढे जात असतात, त्यामुळे घाबरू नकोस, चांगलं बोल. आणि मॅडमांचं ते प्रोत्साहन, अशा असंख्य आठवणी आहेत. पण या निमित्ताने मला सांगायचं की ह्या महाविद्यालयात येताना अशा पद्धतीने मी आलेलो आणि मग मला बक्षिसं मिळायला लागली, पण अंगावरचे कपडे काय बदलले नाही.
मग अकोलवर सरांनी एक दिवशी धरलं, सोबत कपड्याच्या दुकानात घेऊन गेले आणि मला 3-4 ड्रेस असे मस्त सुटाबुटातले छान, चप्पल पासून ते अगदी कसं राहायचं काय करायचं ह्याचं सगळं. आणि मी चालत यायचो शाळेत त्यावेळी, म्हणजे रूमहून चालत. सरांनी मला सायकल सुद्धा घेऊन दिली होती. म्हणजे जितकं आपल्यासाठी आई वडील करतात त्याच्यापेक्षाही या बलभीम महाविद्यालयाने माझ्यासाठी केलं. म्हणजे कुठलंही पुस्तक केव्हाही उपलब्ध करून द्यायचं. मोहिते सर असतील, सिरसट सर असतील, त्यावेळी पाटांगणकर सरांचंही अधूनमधून मोठी स्पर्धा असली की मग शेवटी पाटांगणकर सरांनाही भेटावं लागायचं, तेही मार्गदर्शन करायचे. परंतु मोहिते सरांची जी चिवट असायची की तू गेला पाहिजे, बोलला पाहिजे, तू मोठा झाला पाहिजे, तुझा नावलौकिक झाला पाहिजे, ही जी कौतुकाची थाप होती ती खूप मोठी होती. आणि ह्या सगळ्या, कारण सगळेच प्राध्यापक, अनेक असे सर आहेत, आगाव सर होते, त्यांनी मला स्पर्धेला जाताना बक्षीस, म्हणजे जाताना पैसे नसायचे, येताना मी बक्षीसच घेऊन यायचो. पण जाताना बऱ्याच तुम्ही म्हणाल मग हे मिळालेले पैसे कुठे जायचे तुझे बक्षिसांचे. माझं काय व्हायचं, हे वृत्तपत्रात बातमी छापून यायची, बातमी छापून आली की कुणीतरी भाऊ मित्र नाही, मित्राला मी बक्षीस मिळाल्यानंतर कधीच कोणाला, कुणी माझ्याकडून पार्टी घेतली नाही, कोणाला दिली नाही. हे सगळे पैसे माझे आई वडिलांकडे जायचे. म्हणजे त्यातला एक रुपया सुद्धा मी इकडे तिकडे, ही शिकवण सुद्धा महाविद्यालयाची होती. आणि मग हे सगळे पैसे घरी घरच्या खर्चात जायचे आणि मग मला पुन्हा पुढच्या स्पर्धेला अडचण यायची. असे अनेक सर आहेत, मी स्पर्धेला निघालोय सर अडचण आहे, म्हणजे खिशात न मोजताही माझ्या हातात पैसे सरांनी दिले. एवढं पाठबळ म्हणजे एवढं कुणी करू शकत नाही, एवढं या महाविद्यालयाने मला दिलं. म्हणजे मला महाविद्यालयाने नाव दिलं, मला महाविद्यालयाने चेहरा दिला, म्हणून हे महाविद्यालय माझं सर्वस्व आहे. बऱ्याच जणांनी म्हटलं माझे हे महाविद्यालय आम्हाला आमच्या आईप्रमाणे वाटतं, पण सर मला हे महाविद्यालय मला आईप्रमाणे तर वाटतंच, पण माझ्या बापासारखंही वाटतं. म्हणजे हे महाविद्यालय माझं माय आणि बाप हे महाविद्यालयच आहे. आणि म्हणून तर एकदा मी एकदा बक्षीस वितरण, बक्षीस घेऊन आल्यानंतर प्राचार्य सरांच्या कॅबिनमध्ये फोटो काढायचे आणि मोहिते सर म्हणाले तू काय कर, एकदा तुझ्या वडिलांना घेऊन ये. मी वडिलांना सुद्धा घेऊन आलो, सगळं कॉलेज दाखवलं आणि सगळ्या सरांसोबत त्यांच्या हातामध्ये ती ट्रॉफी घेऊन फोटो काढला. अशा असंख्य आठवणी या महाविद्यालयाच्या आहेत आणि माझ्या जीवनाला कलाटणी देणारी सगळ्यात महत्वाची स्पर्धा ठरली. या मंडळाचे सरचिटणीस, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस आणि आमदार सतीश भाऊ चव्हाण यांनी मराठवाड्याचा युवा वक्ता ही मराठवाडा स्तरावरची शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्तची स्पर्धा आणि त्या स्पर्धेत पहिल्या वर्षी मला पारितोषिक मिळालं नाही, कारण माझी म्हणावी तेवढी तयारी झाली नव्हती. परंतु दुसऱ्या वर्षी मात्र मोहिते सरांनी एवढी तयारी करून घेतली, एवढी तयारी करून घेतली. मला माझे जे आदर्श होते लहानपणापासूनचे, म्हणजे शालेय जीवनापासून ज्यांना मी आदर्श मानलं, सांगलीच्या 88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला मी गेलतो, ते स्वागताध्यक्ष होते. काहीतरी कारणास्तव ते स्वागताध्यक्षपद उत्तम कांबळे यांच्याकडे गेलं आणि आबांनी, आर आर आबांनी त्यातून म्हणजे स्वतः आयोजकाची भूमिका घेतली, ते खाली बसायचे. त्या 2009-8च्या दरम्यान हे साहित्य संमेलन झालं. मला त्यावेळी आबांसोबत फोटो काढायचा होता, पण गर्दीत मला त्यांच्यासोबत तिथे फोटो काढता आला नाही. माझं हे अधुरं स्वप्न राहिलं आणि मला ते 3-4 वर्ष असं सतावत होतं, आबांच्या सोबत एवढ्या जवळ जाऊन फोटो काढता आला नाही, एवढ्या जवळ जाऊन फोटो काढता आला नाही. आणि माझ्या जीवनातला तो प्रसंग 2012 मध्ये 9 जानेवारी 2012 ला देवगिरी महाविद्यालयाच्या रवींद्रनाथ टागोर सभागृहात, म्हणजे मी भाषण करतोय वक्तृत्व स्पर्धेला स्पर्धक, आणि माझ्यासमोर आर आर आबा भाषण ऐकायला समोर होते. माझ्यासाठी ते सगळं काही म्हणजे वेगळं होतं. आबा, माझं भाषण संपलं आणि आबा उभा राहिले, अक्षरशः टाळ्या वाजवत होते. आणि आबांच्या हस्ते मला मराठवाड्याचा युवा वक्ता पुरस्कार ते पारितोषिक मिळालं. आणि एका रात्रीत हा ज्ञानदेव काशीद संपूर्ण मराठवाड्यात, महाराष्ट्रात वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर माझं चित्र छापून आलं. आणि मग मला असंख्य फोन, म्हणजे एवढं. आणि तिथून पुढे मग मी व्याख्यानाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र अनेक ठिकाणी आतापर्यंत मला सांगायला अभिमान वाटतो या महाविद्यालयाचा विद्यार्थी या नात्यानं जवळपास 800 पेक्षा जास्त व्याख्यानं मी संपूर्ण महाराष्ट्रभरात आणि जवळपास 700-800 कार्यक्रमांचे सूत्रसंचालन आतापर्यंत केले. आणि या महाविद्यालयाने मला एका फाटक्या शेतकऱ्याच्या पोराला एका चांगल्या सुटाबुटात आणलं. मगाशी सर म्हणाले माझं धाडस होत नाही स्टेजवर यायला, पुढे बसायला, पण सर या महाविद्यालयाने मला स्टेजवर बसायला शिकवलंय, त्यामुळे मला ये वर म्हटलं की मी येऊन बसलो. त्यामुळे एवढ्या मोठं स्टेज गाजवण्याची संधी हे सगळं दिलं. महाविद्यालय त्या काळात मला महाविद्यालयाने 16,000 रुपयाची शिष्यवृत्ती सुद्धा सर दिली होती. आणि आज मी या महाविद्यालयाच्या प्रेरणेतून पुढे आलो, शिकलो आणि आज PhDचं शिक्षण घेत असताना सुद्धा मला सारथी संस्थेची फेलोशिप मिळाली. ह्याचं सुद्धा श्रेय याच महाविद्यालयाने, इथल्याच मराठी विभागाला आहे. हे महाविद्यालय जर माझ्या आयुष्यात आलं नसतं तर मी आता कुठेतरी मला खूप अडचणीचा, संघर्षाचा सामना करावा लागला असता. परंतु गोरगरिबांना, शेतकऱ्यांच्या मुलांना, उपेक्षितांना, वंचितांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम बलभीम महाविद्यालय करतं. म्हणून या महाविद्यालयाच्या ऋणातून ह्या आयुष्यात तरी मुक्त होता येणार नाही. म्हणून इथून पुढे मला बरेच जण बाहेर गेल्यानंतर माझी ओळख बलभीम महाविद्यालयाशी एवढी निगडीत आहे, मला बरेच जण प्राध्यापक समजतात सर बाहेर.
आणि बलभीमचा प्राध्यापक आहे असं समजतात, परंतु मी प्रामाणिकपणे सांगतो की नाही, मी प्राध्यापक नाही, मी बलभीम महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि आजही विद्यार्थी आहे आणि उद्याही विद्यार्थी राहील. आजन्म या महाविद्यालयाचा विद्यार्थी राहील. या महाविद्यालयाच्या ऋणातून कधीही मुक्त होता येणार नाही. सांस्कृतिक विभागाचंही नेतृत्व करण्याची संधी मला त्यावेळी मिळाली. आज या निमित्ताने मला चोपडे सरांची फार आठवण होते. तेही खूप माझ्या या प्रगतीमध्ये त्यांचंही मोलाचं स्थान होतं. आपले प्राचार्य सानप सर आणि सगळेच प्राचार्य, सगळेजण, सगळ्यांनी खूप खूप दिलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर, कार्यक्रम एवढा मोठा आहे, माझ्या वर्गमित्रांबद्दल, माझ्या त्यावेळच्या विद्यार्थ्यांबद्दल आज बोलायचं राहिलं. पुढच्या वेळी ज्यावेळी माझी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम असेल त्यावेळी आज सिद्धार्थ हे सगळेजण, बरेच जण आलेले आहेत तिथे, तर सगळ्यांच्या बद्दल आणि बलभीम महाविद्यालय माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घ्यायचा म्हटलं तर त्या एवढ्यात होणारा नाही. बाहेरचं मैदान सुद्धा अपुरं पडेल. पाठीमागे सर 3-4 महिन्यापूर्वी बलभीम महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांच्या एका बॅचचा फक्त त्यांचा मेळावा होता सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये. जवळपास 70 ते 80 विद्यार्थी त्या फक्त एकट्या एका वर्गातले एकत्रित आले होते. एवढे बलभीम महाविद्यालयाचं संघटन सर बाहेर सुद्धा मजबूत आहे. प्रत्येक वर्गाचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, फेसबुक ग्रुप आहेत, परंतु इथून पुढे आपण असेच जोडले जाऊया. माझी शेवटी आपल्या सगळ्यांना विनंती, आजचा संपूर्ण कार्यक्रम आपल्याला जर बघायचा असेल तर माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. Dnyandev Kashid Official नावाचं युट्यूब चॅनल आहे माझं, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. त्याच्या माध्यमातून सुद्धा मला बराचसा पैसा येतो. लॉकडाऊनच्या काळात तुम्ही सगळेजण घरात होतात, मी ऑनलाईन भाषण कला मार्गदर्शन घ्यायचो. मी लॉकडाऊन मध्ये 5 लाख रुपये कमावले ऑनलाईन. 1000 रुपये माझी फीस होती एका विद्यार्थ्यांची. फार नागपूर पासून ते सिंधुदुर्गपर्यंत माझे विद्यार्थी, एवढा माझा गोतावळा ह्याच्यामुळे निर्माण झालेला आहे. परंतु थोडं मध्यंतरी माझं फेसबुक पेज हॅक झालं आणि त्याच्यानंतर थोडा मी डिस्टर्ब झालो, परंतु सरांची प्रेरणा, ताकद, सामर्थ्य सगळं माझ्या पाठीशी आहे. शेवटी माझ्या वाणीला विराम देताना आणि बलभीम महाविद्यालयातून घडणाऱ्या उद्याच्या पिढ्यांना शुभेच्छा देताना बाबा आमटे यांच्या कवितेच्या ओळी उसण्या घेतो आणि एवढंच म्हणतो, कोंडलेल्या वादळांच्या ह्या पहा अनिवार्य लाटा, माणसांसाठी उद्याच्या येथून निघतील वाटा, पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीची मुक्तगंगा या इथे मातेत बाहू, नांगरू स्वप्ने उद्याची येथली फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येथे येथून उठतील उद्याचे नेते, ह्याचसाठी वाहिली ही सर्व निढळाची कमाई, दुःख उधळावयाचा आता आसवांना वेळ नाही. बोलण्याची संधी दिली, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद ज्ञानदेवा, अतिशय प्रांजळपणे आपण आपल्या भावना व्यक्त केल्या.
व्हिडिओ काढतोय का?
हा.
सर प्लीज या ना, या सर प्लीज, प्लीज.
आरपी शिवाय आमचं बॅनर पूर्ण होत नाही.
आता फोटो घे.
ओ उधळल काळजात रंग आनंदाच दाट, उधळल काळजात रंग आनंदाच दाट. आज हसऱ्या गंधान वारा वाहतो भन्नाट. मन आतुर आतुर घेण्या सपनाची गाठ, ओढ लागली या गोड पाय चालल जोमात. सुख दूर पळणार कस आलं या जवळ, आज इवल्या मुठीत सार मावल आभाळ. तुझ्या डोळ्यामंदी चंद्र मन भरून हसला, तुझ्या डोळ्यामंदी चंद्र मन भरून हसला. आज माझ्या मंदी माझा मी विठ्ठल पाहिला, मी विठ्ठल पाहिला, मी विठ्ठल पाहिला. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आदरणीय Bhonsle sir, Kokate sir, Kale sir, Deshmukh sir, Rathod madam, सर्व वंदनीय गुरु आणि सर्व माजी विद्यार्थी, धन्यवाद सर्वांना.